काय पपिया, कवळ्या शेंगा तोडल्या अरे तो, सगळी पोगच आहे ती.
मला आवडलं, मी तोडलं खायला.
आ ते म्हातारं मारल की.
नाही मारत.
टोक या मैत्रिणींनो शेंगा खायला. आमच्या पप्पाने बघा केवढं मोठं येल, सगळं शेंगा नाहीत काय नाही तर सगळं काढून ठेवलंय. येल वांग्याच्या रानातलं कुठं कुठं लावलेलं होतं ती. का हे बसलं इथं शेंगा खायला. हसती अजून. Hi friend, welcome back to my channel. अगा मुरळी आलाय मला न्यायला.
मुरळी.
मुराळी आलाय मुराळी. मुरळीन कुठे र? मुरळीन नाही तर शेंगा खायला ही वांगी न्यायला आलतो थोडंफार भाजीसाठी. तर का आता ह्याने सगळं तोडून ठेवलंय. शेंगाच येईल मग खाऊन जावं म्हणलं. बघितल्यावर म्हणते
शेंगा खाते का? शेंगाचं येल खाते.
शेंगा खाते.
मग काय म्हणते?
बघितल्यावर म्हणते शेंगा कोणीतरी उपटल्या होत्या म्हणेल माझा भाऊ म्हणेल. खवळालाच मग तर आहे का नाही? त्यांना वाटायच नाही की बाबा खाऊ दे बाबा जाऊ दे बाबा. कोणीतरी आलतन खाऊन गेलं शेंगाचं सगळं येल. कळतंय बघ दवाखान्यावर आल्यावर मग, आहे का नाही? आणि माझ्यावरच नाव घेणार ते 100%.
तूच खाती तूच खाल्लं.
हा.
मग तूच खाते.
तुम्ही काय तोंड शिवलेत काय मुंगसानी?
आम्ही आलोच नाही तर काय.
हम्म.
अगं माझ्या डोक्यावर कुठं ठेवते? माझ्यासारखं
मी नाही म्हणणार, मी नव्हतो आलो म्हणणार.
तुला कोण विचारत बी नाही आलता का नव्हता, मलाच विचार. हा.
तुझंच नाव घेणार.
हा, मी तुझं बी नाव सांगणार आहे. कशात शेंगा बघा कुठं कुठं.
मस्त आहे.
हा मस्त आहे त्या. निबार झाले नाहीत शेंगा, कवळ्याच आहे त्या. असं कसं काय बरं? पियूच्या पप्पाला बी लय आवडतात शेंगा.
कवळ्या.
हा, मुगाच्या नाहीत ह्या, भुईमुगाच्या आहेत त्या. हा, शाळेत कॉलेज सुरू झालं का?
चालू झालं.
ऍडमिशन घेतलं का नाही मग?
नाही, सोमवारी ये म्हणलं.
सोमवारी ओके. दरवर्षीच ऍडमिशन घ्यावं लागतं, फॉर्म भरावा लागते. असं कसली शाळा आहे.
कोणाची?
हम्म?
कोणाची?
पप्प्याची.
किती?
पिवडीचं भरलं.
हिचं भरलंय की बाकी शाळेचा पत्ता नाही, इथे येऊन बसले किती दिवस झाले. हा.
बस.
मम्मीच नाही नाही.
बस येणार आहे म्हणली का घरापासून?
बस नाही त्या शाळेला, चालत जावं लागतंय.
मग बरं आहे, हिला एकटीलाच लावायची चालत.
लय गाड्या वाहत्या ते कुर्डवाडी रोडला.
मी गाडी आली ना, साईडला थांबणार मी मग.
हा.
किती बी गाडी.
नाही, लय गाड्या असते, आम्हाला सुधरत नाही तिकडे जायचं. आता तास लागेल आपल्या शेंगा खाऊन जायचं म्हणल्यावर पप्प्या ही.
हम्म.
आ
काय?
आणि बारबी नाही त्या.
खराब लागते, खराब लागते ते सांगा.
हा, कडू लागते जरा.
मग खाऊ नका, मग खाऊ नका.
पाणी कशाला आणलं नाही प्यायला?
रविवारच्याला 50 रुपये किलोने शेंगा देते ती, त्या खवट खवटच असते ते.
क्यूट क्यूट छोटासा,
क्यूट क्यूट नाही, खवट खवट.
क्यूट क्यूट छोटासा पप्पी.
कडू लागतात ह्या बी शेंगा.
हा.
खाऊ नका.
हाय का नाही पप्प्या? माग सर.
लागतेच कडू.
मोठ्याने बोल की जरा. आ.
मोठ्याने बोलतोय की.
कोण मोठ्याने बोलतंय? शर्यत लावू बरं आपण.
हम्म.
आ ना का लाज वाटते?
काय लाजायला त्याला?
आ, रानात आलाय तरी मोठ्याने बोलायला लाज वाटते ह्याला बघा.
मला माहिती की मला माहिती सगळं.
मुकी बाईक कर मग, मुकी बर का. आव बोलणारी करू नको, नाही तर माझ्यासारखी परेशान करून बोला की बोला की म्हणेल. मुकी बहिरी करायची मग बायको.
कमेंट काय बी येते ग बस.
हम्म.
काय बी.
आमच्या पप्प्याला मुकी बहिरी बायको करायची, आंधळी साड्या बघून म्हणून दुकानातल्या मैत्रीण चांगल्या चांगल्या साड्या मागल म्हणून बघितलं की मुकी बहिरी आंधळी करायची.
ए ए.
मग तोंडच बंद राहतंय तिचं.
तिचं काय ऐकू नका.
हा.
ती काय बी म्हणते.
करायचंय त्याचं लग्न शाळा झाल्यावर पूर्ण. आता 12वीला आहे.
दिल की रात होगी सुबह तो न बच्चे बच गए.
पिवडी बघा किती चांगली गाणं म्हणायला लागली.
म्हणती की आता अंगणवाडीतली गाणी माया सोडून ती म्हणती हिंदी गाणी म्हणती.
डान्स कर बरं पिवडे.
करते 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 डान्स.
तुझ्या मम्मीला करायला लाव बरं डान्स.
मी पण तसंच करते तिच्यासारखंच.
कुठं का वाटतं तरी डान्स.
मम्मा, ही तुला आवडते ना?
नाही आवडत त्याला काय.
आवडते की ग?
त्याला काय कुरडू म्हणतात का नाही रे?
हा.
हम्म.
I love you.
हाय मैत्रिणींनो, ही आमचा मुराळी इथेच बसलाय, नेलंच नाही मला गावाला अजून. शेंगा खात बसलाय तर काय कधी शेंगाच भेटल्या नाही त्या. आता आला का नाही पाऊस रानात आलं की पाऊस येत आहे, रानात आलं की पाऊस येत आहे. कसं करा? हे बघा, पाऊस अजून आला. त्या दिवशी मी रानात येत नाही कधी कधी, पाऊसच येत नाही. असं का करताय काय माहिती? आ चला, चल र, पाऊस आला. ए रे ए रे पावसा, तुझा घेतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. वांगी तोडायला आलतो. बैंगन आ बैंगन. ए पप्पिया, पाऊस आला की. अरे देवा.